आज दिनांक 18/12/2025 रोजी मध्यरात्री 12:15 वाजे सुमारास बीड रोड जामखेड येथील न्यू कावेरी हॉटेल या ठिकाणी हॉटेल मालक रोहित अनिल पवार याच्या अंगावर तो हॉटेलसमोर उभा असताना गोळीबार झालेला आहे. त्यात एका स्विफ्ट गाडीमधून 5 इसम उतरले. त्यातील तिघांनी त्यांच्या अंगावर अंधाधुंद गोळीबार केला. त्या गोळीबारात त्यांच्या मांडीला एक गोळी लागलेली असून ते जखमी झालेले आहेत. त्यांना साईदीप हॉस्पिटल या ठिकाणी औषध उपचार चालू आहे. त्यांच्या जबाबावरून पोलीस ठाणे जामखेड येथे CR number 669/2025 कलम 109, 189(2), 191(2) व इतर BNS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आर्म्स ॲक्ट 325 प्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. यात जवळजवळ 8 ते 9 आरोपी आहेत. 4 आरोपींचे नाव आहेत, त्यापैकी एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.